नमस्कार, मी भारती शिंदे. Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhan Disha News.
हम सब हैं श्री राम प्रभु के। जय श्री राम, जय श्री राम। हम सब हैं श्री राम प्रभु के, हम सब के हैं राम।
हम सब हैं श्री राम प्रभु के, हम सब के हैं।
सुरन के लाख पठावा, विधि
मंगल
गंधर्व कन्या रूप मन मोहि।
विशाल
नाना आकार विरंग विधि एक कंत गही।
जतन शतकोटि
समालोक
चलत
विनायक
मोहि।
करो।
मंदिर माही।
तामस।
सुताय गौरी सुताय गणनाथ नमो नमस्ते. नमो नमस्ते श्रीप्रभाय शिष्यहाराय सुमंगलाय सुपास्यहस्ताय दशासनाय जलाधिनाथाय नमो नमस्ते. नीलांजन समाभासं रौद्रमिवाग्रजं छायामातुण्ड संभूतं तं नमामि शनैश्चरम्. ओम भूर्वासी सर्वे मंत्रस्थ रामचंद्र भगवान की अयोध्या जन्मभूमि की. ओम चंद्रमा मनसो चक्षुः सूर्योदयत श्रोत्राभ्यां शुभा विश्वविभागर्मिरजायत कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. जय सिया राम, जय जय सिया राम, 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 जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम.
सीतासमारोह प्रतिभां भागं बाणं महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. रामचंद्राय नमो नमः. प्रार्थनापूर्वकानि नमस्करोमि. रामाय भद्राय राम.
नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यवंशू. आज या ठिकाणी ऐरोली नगरामध्ये दक्षिणमुखी मंदिर आहे. या मंदिरामध्ये आजचा हा जो काय अयोध्यामध्ये श्रीरामचा जो प्राणप्रतिष्ठान जी केली गेली, आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते झालेला आणि तोच गाभा घेऊन संपूर्ण देशामध्ये आज उत्सव साजरा केला जातो आहे. ज्याप्रमाणे आपण दिवाळी साजरी केली जातो तसाच आता 22 जानेवारी हा सुद्धा पुन्हा दिवाळी साजरी केली जाईल अशा पद्धतीने या ठिकाणी केले गेलेलं आहे. या ठिकाणी आज जे स्वतः या नवी मुंबईचे माजी नगरसेवक, खरोखर आज ते समाजसेवक आहेत, नगरसेवक जरी असले तर त्यांच्यामध्ये एक समाजसेवेचा गुण आहे, ते सुद्धा या मंदिरामध्ये स्वतः या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला होता त्याला सदिच्छा त्यांनी भेट दिलेली आहे. आपण जाणून घेऊया की आज जो काय महाराष्ट्रामध्ये असेल, देशात असेल, हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला गेलेला आहे. आज पूर्वी म्हणायचो की जय महाराष्ट्र, परंतु आज जर बघायला गेलं तर या गेल्या महिन्यापासून प्रत्येकाच्या लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत श्रीरामच हे उल्लेख केला गेलेला आहे. आजचा जो का सोहळा जो आज पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान यांच्या उपस्थितीमध्ये तो दिल्लीमध्ये म्हणजे अयोध्यामध्ये हा उपस्थित पार पडला जात आहे. काय सांगाल या संदर्भात?
आज संपूर्ण देशभरामध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण झालेलं आनंदोत्सव साजरा होतो आहे. गेली 500-550 वर्ष आपण या गोष्टीची वाट पाहत होतो. आपण भाग्यवान आहोत की आपल्याला हा क्षण बघायला मिळतो आहे. मी म्हणतो की राम है तो ज़िंदगी में आराम है, राम है तो ज़िंदगी में आराम है, वरना ज़िंदगी हराम है. आज संपूर्ण देशामध्ये राम नावाचा डंका चालू आहे. देशभरातले करोडो मंदिरं आज सजलेली आहेत. मी तर म्हणतो आजचा दिवस आपल्या सर्वांना शुभ यासाठी आहे की आपल्याला पण मंदिरं स्वच्छ करायची संधी मिळाली. प्रत्येक नागरिक, पुरुष, महिला, ज्येष्ठ माणूस असो, श्रेष्ठ माणूस असो, ह्या मंदिरासाठी झटलेला आहे. मी आज सेक्टर 5मध्ये दक्षिणमुखी हनुमान मंदिरात आलो आहे. आमच्या येथे स्थानिक कार्यकर्त्या संध्या सावंत यांच्या अथक प्रयत्नाने, कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या उपस्थितीमध्ये या मंदिरामध्ये सकाळपासून भजन कीर्तन आणि संध्याकाळपर्यंत हे कार्यक्रम चालणार आहेत. मंदिर चांगलं सजवलेलं आहे. लोकही दर्शनासाठी रांग लागलेली आहे. मलाही दर्शन घ्यायची इच्छा झाली म्हणून मी हनुमान मंदिरामध्ये आलो. परमेश्वराला प्रार्थना आहे की हा देश ज्या पद्धतीने आज सुजलाम सुफलाम झालो आहे, प्रत्येक माणसाचं जीवनसुद्धा सुजलाम सुफलाम व्हावं अशी परमेश्वराला प्रार्थना आहे. ह्या भारत मातेला सर्वजण आम्ही वंदन करतो, ज्यांनी आम्हाला हे देशाच्या प्रत्येक नागरिकाला उभं केलं, अशा या भारताच्या पंतप्रधान मोदी साहेबांनासुद्धा मी नमन करतो आणि आपल्याला सर्वांना आजच्या या चांगल्या दिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
काय सांगाल आपण, दक्षिणमुखी मंदिरामध्ये आज मोठ्या प्रमाणात हा सोहळा साजरा केला गेलेला आहे. या ठिकाणी आनंद सुतार साहेबसुद्धा आले, त्यांनी सदिच्छा भेट दिली आणि आज जर माहोल पाहिला तर अगदी म्हणजे आपण दिवाळी साजरे करतो अशा पद्धतीचे फटाक्याची आतषबाजी झाली, भजन कीर्तन झालं. काय सांगाल या संदर्भात?
आजचा दिवस खरंच खूप भाग्याचा आहे आणि आम्ही सगळे भाग्यवान आहोत की आज आम्ही पाहतो आहे की आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी आम्हाला म्हणजे मागील एक महिन्यापासूनचा हा आमचा अथक परिश्रम आहेत आमच्या सर्वांचे आणि त्यांनी दिलेल्या आदेशानुसार आम्ही घरोघरी अक्षता आणि श्रीरामांचा फोटो आणि आमंत्रण पत्रिका अगदी, आणि त्याच्यामुळे पण आम्हाला घरोघरी सर्वांना जाता आलं आणि आम्ही पाहिलं की इतकं आनंदाने स्वागत झालं आमचं. लोकं आमच्याच पाया पडायला लागले त्या अक्षता पाहून की त्यांना इतकं वाटलं की आज अक्षता अयोध्येतून आलेल्या अक्षता आम्हाला मिळत आहेत, याच्या एवढं भाग्य कोणतं नाही. आणि सारखे फोन यायचे की आमच्याकडे आल्या नाही, आमच्याकडे आल्या नाही, म्हणजे पूर्ण महिनाभर अगदी आनंदात गेला. आणि आजच्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघतोय, मागील 500 वर्षापासून आपण वाट बघतोय की कधी रामलल्लांचं जेव्हा आपलं रामलल्लांना तिथून हे केलं तेव्हापासून आपण आपली एक सगळ्यांची इच्छा होती की आपलं मंदिर व्हायला पाहिजे आणि मंदिर तिथेच बनवलेलं आहे. आज आम्ही आडवाणी साहेबांना नमन करतो की त्यांच्या अथक प्रयत्नांनी आणि कारसेवकांनी दिलेल्या बलिदानामुळे आज आपल्याला हा दिवस भेटला आणि आमचे लाडके पंतप्रधान यांच्या अथक प्रयत्नांनी आजचा दिवस त्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आज पाहतो तर सकाळपासून आम्ही सुंदरकांड सुरू केलं होतं महिलां आणि 108 वेळा आपण श्रीरामाचा जप केला. आपण अयोध्येतून थेट प्रक्षेपण करून सर्वांना दाखवलं, भरपूर गर्दी होती. तसंच प्रसाद वाटून आणि सर्व नियमांचे काटेकोर पालन करून आपण आजचा दिवस आनंदाने साजरा करतो. आणि दरवर्षी हा जो आपला 22 जानेवारी आहे हा एक दीपोत्सव म्हणून आपण साजरा करणार आहोत असं आवाहन केलेलं आहे आणि हे खरंच आहे. आज पाहिलं तर आपण बघितलं तर परत आज सुट्ट्या पण जाहीर केल्या आहेत, त्यामुळे एक दुग्ध शर्करा योग आलेला आहे आणि त्याचा आपण फायदा घेऊन सगळे घरं अगदी घरात कोणीच नाही आहे, सगळेजण बाहेर फिरतायत. श्रीरामाचे आपण असे हे घातलेले आहेत, पट्टे घातले आहेत आणि सगळ्यांचं वातावरण जसं काय दिवाळी आहे, सगळीकडे दीपोत्सव साजरा होतो आहे. संध्याकाळी याच्यापेक्षा जोशात आणखी साजरा होईल म्हणून आज आम्ही देशाचे पंतप्रधान आणि आमचे लाडके आदरणीय लोकनेते आमचे नाईक साहेब, पूर्ण नाईक परिवार, गणेशजी नाईक साहेब म्हणा, संदीपजी नाईक साहेब आहेत, संजीवजी नाईक साहेब आहेत, त्यांनीसुद्धा काल खूप छान कार्यक्रम झाला. तिथे लाडू स्वतः सगळ्यांनी हे केले आणि ते लाडू आज आम्ही सगळीकडे वाटतोय. असा चांगला प्रसाद आम्हाला म्हणजे एक चांगलं वातावरण आहे. असं नाही की कोणीसुद्धा ह्याच्यामध्ये पक्ष वगैरे सगळं विसरून लोक आनंदाने सहभाग होत आहेत, श्रीरामाचा जप करतायत. तर सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि आपण दरवर्षी असाच साजरा करूया. धन्यवाद.
या ठिकाणी भारतामध्ये नवी मुंबईचा दुसरा क्रमांक आणि राज्यात पहिला क्रमांक आहे, निश्चय केला नंबर पहिला, हे जे ब्रीदवाक्य आहे आणि या ब्रीदवाक्याप्रमाणेच एक माजी नगरसेवक म्हणून एक फार मोठं त्यांचं योगदान आहे. आजचा जो उत्सव आहे, जो काय महोत्सव साजरा होतोय, तो नवी मुंबईच्या दृष्टिकोनातून तुम्हाला कसा वाटतो?
नवी मुंबईमध्ये हा सण साजरा होतो आणि आपण आपलं शहर हे स्वच्छता अभियानामध्ये देशामध्ये दुसरं आलेलं आहे. आपली आता वाटचाल पहिल्या नंबरवर आहे. हे शहर सगळ्याच दृष्टीनं पहिलं येणार आहे. बघा, आपलं स्वतःचं मोरबे धरण आहे, आपल्याला पाण्याची कमतरता नाही. बऱ्यापैकी रस्ते आपले कच्चे रस्ते ॲस्फाल्टिंगचे झाले, डांबरी रोड झाले, डांबरी रोडचे आता कॉन्क्रीटचे रोड व्हायला सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी समाज मंदिर, व्यायामशाला, मंदिरे सजलेली आहेत. महानगरपालिकेमधून ज्या ज्या गोष्टीची आपण मागणी केली ती मागणी महापालिकेच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहे. महापालिका स्थापन झाल्यापासून या महापालिका नाईक साहेबाचा डंका आहे आणि तेव्हापासून नागरिकांचा, जनतेचा या नाईक साहेबांना विश्वास आहे. त्यामुळे पुढची येणारी महानगरपालिका कोणाची असणार आहे हा प्रश्नच उपस्थित होत नाही. तर लोकांनी ठरवलेलं आहे की ही महानगरपालिका नाईक साहेबांनाच्या स्वाधीन करायची आहे, कारण त्यांच्यामुळेच हे शहर आज आपल्याला एवढं सुंदर पाहायला मिळतं आहे. आणि ते स्वच्छता अभियानामध्ये नव्हे तर सगळ्या गोष्टी स्पोर्ट्समध्ये, शिक्षणामध्ये, उद्योगधंद्यामध्ये हे शहर भविष्यामध्ये पुढं जाईल, त्याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
त्यांनी सांगितलं की जसं शहर स्वच्छतेमध्ये पुढे आहे, तसंच आजचा जो 22 जानेवारीचा दिवस आहे तो सुद्धा स्वच्छतेमध्येच येतो आणि नवी मुंबई महानगरपालिका ही भारतामध्ये एक नंबर राहील असंही त्यांनी या ठिकाणी सांगितले. सागर सह दत्तात्रय सूर्यवंशी, Prabodhan Disha News.